आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या शिरपेचामध्ये अजून एक मानाचा तुरा खोवला गेला आहे आणि तो म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या डेटा सेंटरला I S O मानांकन प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून तीनच बँका अशा आहेत की ज्यांच्या डेटा सेंटरला हे मानांकन प्राप्त झालेलं आहे आणि त्यातली एक बँक ही सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. एकूणच हे कसं अचीव केलं आणि याच्या पाठचं यशस्वीता काय आहे, आपण विचारूया या बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब यांना. दळवी साहेब, तुमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम एकूणच हे जे काही मानांकन मिळालेलं आहे, कसं काय प्राप्त केलं, किती वर्षाची प्रोसेस होती आणि आज तुम्हाला कसं वाटतंय?
या जिल्हा बँकेचा डाटा सेंटरला I S O मानांकन मिळाले दोन हजार तेरा. हे मानांकन मिळण्यासाठी मागची जवळपास तीन वर्षापासनं सातत्याने त्याच्या वेगवेगळ्या पॅरामीटर्सची तपासणी चालू होती आणि या सगळ्या तपासणीनंतर आज हे सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करू शकलो. आणि खरं म्हणजे इंडिया बेस असलेल्या कंपन्यांच्या माध्यमातून यापूर्वीच्या दोन बँकांनी आपले I S O नामांकन मिळवलेलं होतं, परंतु आम्ही जे नामांकन मिळवलं आहे हे इंडिया बेस कंपनी नसून ती परदेशी कंपनी आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे नामांकन मिळवलं आहे. त्यामुळे त्याचे क्रायटेरिया अधिक क्लिष्ट होते आणि तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये पात्र ठरलो आणि इतक्या खडतर प्रवासानंतर आम्हाला हे नामांकन मिळालं आहे, त्याचा खरंच आम्हाला मोठा अभिमान वाटतो. कारण यासारखी सेवा देणारी जिल्हा बँक की आणि त्याच्यामधलं स्वतःचं डेटा सेंटर असावं आणि त्या त्यालासुद्धा I S O नामांकन असावं, ही जिल्हावासियांच्या दृष्टिकोनातनं एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या डेटा सेंटरच्या माध्यमातनं आम्ही वेगवेगळ्या डिजिटल माध्यमातनं सेवा या जिल्हावासियांना, आमच्या सगळ्या ग्राहकांना देऊ शकतो. आणि आज या I S O नामांकनामुळे या पुढच्या काळामध्ये इंटरनेट बँकिंगसारखी सेवा देण्यासाठी आम्हाला आज दरवाजे उघडे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही डोअरस्टेप बँकिंगसारखे जे प्रयत्न करतो आहोत किंवा त्याच्यानंतर क्यू आर कोड किंवा त्याच्याचबरोबर व्हॉट्सअप बँकिंग, मोबाईल बँकिंग यासारखे ज्या सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्यापेक्षा अधिक वेगाने अजून काही चांगल्या सेवा या आपल्या जिल्हावासियांना देऊ शकणार आहोत आम्ही याच्यामुळे, आणि त्यामुळे आमच्यासाठी एक मोठी संधी यामुळे प्राप्त झालेली आहे.
नक्कीच. आता ही जी बँक आहे ही शेतकऱ्यांची बँक म्हणूनच ओळखली जाते. शेतकरी हा गावागावामध्ये असतो, ग्रासरूट लेवलला असतो. अशा परिस्थितीमध्ये टेक्नॉलॉजी विथ फार्मर्स किंवा फार्मर्स विथ टेक्नॉलॉजी ही संकल्पना जर असेल तर ह्याचा त्यांना कशा प कशा पद्धतीने उपयोग होईल?
आज आम्ही म बघतो आहोत, एक मागच्या वर्षभरापासून आम्ही हे प्रयोग सुरू केले होते की आमची टेक्नॉलॉजी शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे आणि ती शेतकऱ्याने स्वीकारली पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला काही संशय होते की बाबा कितपत ही लोकं स्वीकारतील, परंतु आज ज्या पद्धतीने या जिल्हा बँकेचे ग्राहक आम्हाला या सगळ्यामध्ये सहभाग नोंदवत आहेत, आज हजारो ग्राहक म्हणजे प्रत्येक महिन्याला आमच्याकडे हजारो डेबिट कार्ड नवीन जायला लागले आहेत, क्रेडिट कार्ड नवीन जायला लागले आहेत आणि याच्यामुळे आमचा डिजिटल बँकिंग व्यवहार हा कित्येक पटीने प्रत्येक महिन्याला वाढतो आहे आणि ज्या अर्थी हा वाढतो आहे त्या अर्थी आमच्या शेतकऱ्यांनी आमचे डिजिटल बँकिंग स्वीकारलं आहे आणि ही आमच्यासाठी खूप मोठी स्वागतार्ह आणि उत्साहाची बाब आहे. आणि म्हणून आजचं हे I S O नामांकन जे मिळालं आहे हे आम्हाला त्याच्यामध्ये अधिक आमचा उत्साह वाढवण्यासाठी नक्कीच सहाय्यभूत ठरेल.
दोन हजार तेवीसची तसं म्हणायला गेलं तर पूर्वसंध्या आहे, उद्या एकतीस डिसेंबर आहे. तेवीसमधलं ही तुमची एक गोल्डन अचिव्हमेंट आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. What is next in two thousand twenty four?
आम्ही दोन हजार चोवीसमध्ये आमच्या जिल्हा बँकेच्या सगळ्या ग्राहकांना इंटरनेट बँकिंगची भेट देणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.